हॅलो, आता दुसरा लगेचच व्हिडिओ बनवते कारण मला ही जागा खूपच आवडलेली. तर इथे ना आत्ता एक गोष्ट नमूद करायची वाटते की आपला जो लास्ट विचार हा एक चालला होता आपला विचार भाग एकचा मागचा व्हिडिओ झाला, हा विचार भाग दोनमध्ये व्हिडिओ असेल. तर ह्यामध्ये विचार भाग दोनमध्ये असं मला बोलायला आवडेल की आपण म्हणजे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असा ह्या अभंगावर आधारित थोडासा अभ्यास होता आपला त्याचा. आता जेव्हा चांगली बीज निर्मिती कशी करायची, कशी होते हे तर आपण थोडक्यात पाहिलं. कमीत कमी कमीत कमी समजेल ह्या भाषेमध्ये, डायरेक्ट सब्जेक्ट न बोलता इनडायरेक्टली मी ते सुचवलं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये की नामस्मरण करत जर म्हणजे चांगल्या हेतूने जर एकत्र आलं गेलं तर चांगलंच बीज निर निर्माण होतं. तर ते हिरण्यकश्यपूचं उदाहरण दिलं मी तुम्हाला. तर आता असं म्हणायचं आहे मला की आता ती एक आई आई होणे, आई होण्यामध्ये कल्पना कशी की ती जी मुलगी आहे ती कुठल्या संस्कारातून घडलेली आहे, कुठल्या घर म्हणजे लहानपणापासून तिच्या पिंडावर होणारे संस्कार, त्याच्यावर तिची मानसिकता अवलंबून असते. आणि मग ती प्रगल्भता विचारांची, तो प्रगल्भ शब्द फार महत्त्वाचा आहे आयुष्यामध्ये. आयुष्यात विचारांची प्रगल्भता तिची किती आहे, समजून घेण्याची क्षमता किती आहे, की बघतोय आपण की चाकोरी बाहेर जाणारा जेव्हा गोष्ट घडते ना तेव्हा चाकोरी बाहेर जाणारी उत्पत्ती संपत्ती घडत असते. जिजाऊंचंच उदाहरण घेत असतो मी, घेत असते बऱ्यापैकी, कारण ते स म्हणजे तिथे डोळे झाकून विश्वास ठेवण्याच्या त्या गोष्टी आहेत. म्हणजे जिजाऊंचं पाहिलं ना आपण, तीन आई होत्या त्यांना, तिघींनी विचार करून म्हणजे स्वप्न रंगवून, प्रत्येकाची तिघींची वेगवेगळी स्वप्न, म्हणजे स्वतःची आई मात्र फार करारी होती आणि ह्या दोन आई त्यांची एक स्वयंपाकात असं दाखवले आपल्याला टिपून, दुसरी याच्या याच्या आणखी याच्यात निपून, दुसऱ्या कशात. तर ह्या तिघींचा सार म्हणजे जिजाऊ माता, म्हणजे तीन आयांनी घडवलेली ती मातो मात्रा माता होती. आणि ती तशी घडत असताना समाजात तिच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांनी तिला घडवलं. त्या घटनांचा जो तिच्यावर मनावर परिणाम झाला किंवा शिवाजी महाराजांचा जन्म होण्याआधी जी परिस्थिती समाजात उद्भवली गेली तिचा तिच्या दृष्टिकोन जो दृष्टिकोन तिच्या आजू तेवढ्या आयुष्यभरात जो तिचा दृष्टिकोन घडलेला जातो त्यानुसार त्या गर्भावर झालेले संस्कार शहाजी महाराजांचे आणि त्यांचं एकत्र येतानाच ह्याच्यातून बाहेर पडण्याचं काय असेल वैचारिक, तर ती बीज उत्प उत्तमाचं बीज पेरलं जाणं आणि नंतर म्हणजे पुनरपी न होणे अशी अशी संपत संतती जन्माला येणे हा भाग. तर तसा आपण आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा विचार करताना जेव्हा आपण आई वडील म्हणजे स काय म्हणतो आपण एक आदर्श आई-वडील होण्या होणं किंवा एक चांगले आई-वडील होणं जेव्हा आपण ठरवून हेतुपुरस्सर जर हे केलं तर नक्कीच समाजासाठी चांगला नागरिक देणं ही तर तुमच्यासाठी समजा लांबची गोष्ट धरा, की स्वतः आपण जाताना जगाला जगात किंवा समाजात एक चांगलं काहीतरी पेरून जातोय. ते फक्त आपली तुमची इस्टेट नाही, तुमचं तुम्ही जन्माला घातलेलं मूल असेल, मग ते मुलगा असू दे, मुलगी असू दे, बेस्ट तुमच्यातली बेस्ट एडिशन म्हणजे तुमचं बाळ आहे हे ठरवून तुम्ही देऊ शकता. मग त्यासाठी आई कशी हवी किंवा वडील कसे हवेत? वडील तर म्हणजे बीज बीज म्हणा तुम्ही शेत जे शेतकरी आहेत त्यांना ते बीज व्यवस्थित असेल तर पीक चांगलं येणारच. फक्त त्याच्यात मग काय ना जमीन कसदार हवी किंवा म्हणजे म्हणतो ना आपण की पीक वैचारिकचे वैचारांचं म्हणजे खतपाणी नीट घातलं गेलं पाहिजे. बीज तर बेस्टच हवं, तो तर विषयच काय म्हणजे व्यवस्थित जेंट जे जेंट्स आहे त्यांची वैचारिक क्षमता किंवा ते तर व्यवस्थित हवेतच. आणि आईचं कसं आता तेव्हा आपण हनुमानाचं पण उदाहरण घेतलं होतं किंवा जे थोर पुरुष होऊन गेले, आपण माऊलींचं जरी म्हणालं ना, आता निवृत्ती बघा, आईवडिलांची मानसिकता बघा, निवृत्ती निवृत्ती महाराजांच्या म्हणजे ते जेव्हा रिटर्न आले तेव्हा सगळ्यातनं संसारातनं वगैरे निवृत्त, म्हणजे त्यांना त्याचं काही वेडच नव्हतं. ती फक्त एक म्हणजे अन्न पोटाला भूक लागली म्हणून ती खाल्लेली खा जेवण केलं गेलं असं की भूक ही इच्छेतून किंवा आपण म्हणतो ना मला इच्छा आहे मला जेवायचं आहे असं भरून झालेलं नाही. म्हणजे अनावधानानं ते गरज इनडायरेक्ट झालेलं ते म्हणजे अनावधानानं झालेली घटना ती निवृत्ती, ते वैचारिक. ज्ञानेश्वर कसं जाणीवेतून झालेली घटना, जाणीवेतून झालेली म्हणजे ज्ञानेश्वर माऊली हे उत्तमाचं बीज म्हणजे नंतर सोपान आले, मुक्ताबाई आली, ते धरू आपण. हनुमानांचं घ्या उदाहरण घ्या, शिवाजी महाराजांचं आपण घेतो उदाहरण. हनुमान तर जन्माला आले, अंजनी मातेला कितीतरी वर्षाची तपश्चर्या केली. म्हणजे राम पण जन्माला पुत्रकामेष्टी यज्ञ वगैरे पूर्वी करायला केले जायचे. तर त्या म्हणजे मी असा अर्थ काढते की त्या मातेची ती मानसिक अवस्था, वैचारिक तिच्यात तेवढी ती प्रगल्भता आणून नंतर तिला ते गर्भनिर्मिती करताना त्या बाळावर होणारे संस्कार म्हणजे गर्भसंस्कार आपण जे म्हणतो तर ते केले जातात. मग ते बाळावर पोटात असल्यापासूनच संस्कार होतात. मग पोटात असल्यानंतर संस्कार होतात. मग आपण म्हणतो ना नव्वद टक्के ते मेंदूचा विकास वगैरे जन्माल्यानंतर पहिल्या पाच वर्षात होतो, नंतर दहा टक्के आयुष्यभर होत राहतो. मग शून्य ते म्हणजे बाळाच्या वयाच्या शून्य ते पाच वर्षापर्यंत नव्वद टक्के विकास होतो आणि नंतर दहा टक्के आयुष्यभर होत राहतो. मग नव्वद टक्के विकास होण्यासाठी तो मेंदू केवढा कसा हवा, तो त्या ग्रास्पिंग पॉवरचा हवा. मग जेव्हा आई ब प्रेग्नंट राहते, मग आपण आता आपल्या इथं आता खूप छान म्हणजे ॲडव्हान्स आपण आले किंवा वेळ वाचवायच्या गोष्टी आल्या, बाबा पंचकर्म केले जातात किंवा मेडिटेशन केलं जातं. खूप चांगल्या गोष्टी आहेत आणि हे तुम्ही करा.
आता प्रत्येकालाच ते शक्य होत नाही मेडिटेशन करून घेणं. तर नामस्मरण थोडंसं करा. मोबाईल तर बघतातच आजकाल, मग ते आहे म्हणजे तेव्हा टी व्ही होता, आता मोबाईल आहे, तर बघितलं जातो. पण तरीही आवर्जून कटाक्षानं वाचन करा, काहीतरी नवीन शिका. आता आमच्या वेळी ना, म्हणजे माझ्या वेळी मी क्लासेस घ्यायचे, म्हणजे सोहमचा अभ्यास पोटातच झाला बऱ्यापैकी. त्याचं मॅथ्स खूप चांगलं आहे, इंग्लिश पण त्याचं चांगलं आहे. मग म्हणजे मला माहीत नाही, म्हणजे मी त्याचं कौतुक का करते की माझ्याकडून झालेला, मा म्हणजे ह्या मातू ह्या मातीतून आलेली ती संपत्ती संतती असं. तर म्हणजे ते माझ्याकडून जाणीवपूर्वक केलं गेलं नव्हतं, ते अनावधानानं झालेलं. सो म्हणजे जे काही द्यायचं आहे ना, तर ते म्हणजे सकाळी तुकाराम गाथा वाच, सकाळी ज्ञानेश्वरी वाचली जाणं, संध्याकाळी तुकाराम गाथेतल्या दोन तरी ओळी तुम्ही वाचा. प मनाचे श्लोक आहेत, अथर्व शीर्ष आहे, संकटनाशन गणपती स्तोत्र आहे. जेवढी स्तोत्र इवन ते जन्माला ब ते नऊ महिने त्या आणि सहा महिन्यानंतर त्या बाळाशी बोलतो आपण. सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रसारमाध्यमात यूट्यूबला वगैरे मिळून जातील. ते बाळ बेस्ट कसं घडेल ते पाहायचं. बाळ जन्माला आल्यानंतर बाळाला आपण थोपटतो ना, म्हणजे इतकं ते अभ्यासाची गोष्ट आहे ना की आजकालच्या मुलींना नाही कसं कसं कळणार ते. कॉलेज झालं की नंतर लग्न करून गेलं की ते बाळ होतं, म्हणजे ना भावंड असतं काय असतं. तर आमच्या वेळी आपल्या वेळी कसं असायचं, जे ज्यांना भावंड, आता आम्ही वरून आंघोळ घालायचो, आमची आई आंघोळ घालायची बाळाला, आम्ही वरून आम्ही आंघोळ घालायचो. त्यामुळं आम्ही एवढे तयार झालो होतो की म्हणजे माझ्या बाळाला माझी मीच आंघोळ घालायला शिकले, माझं मीच. मग ते स्पर्श जेव्हा आईचा होतो ना, तुम्ही मालिश करायला शिकवा त्या मुलींना, स्वतः मालिश करायला शिकवा, आईंना शिका तुम्ही स्वतःहून. त्या ते जे स्पर्श असतो ना आईनं बाळाला केलेला, तुमची अटॅचमेंट खूप छान होते आईची आणि बाळाची. मालिश करायला शिकलं पाहिजे, ते शिकून घ्या. म्हणजे एक कुठलं काम कमी किंवा जास्त नाही, ते प्रेमासाठी किंवा शिका. पिढ्यानपिढ्या तुम्ही काय देणार आहे, तुम्ही बाई लावाल दहा हजार नाही पंधरा हजाराची तुम्ही बाई लावाल, पण ते त्या बाईकडून प्रेम ओतलं जाणं आणि तुमच्याकडून प्रेम ओतलं जाणं. ठीक आहे, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही ती बाई लावा, काही अडचण नाही आहे, पण रोज नाही, आठवड्यातून एक दिवस तुम्ही स्वतः करा ना बाळाचं. ती अटॅचमेंट ठेवा, ती अटॅचमेंट ठेवा, ट्राय करा की तुम्ही जे आर्थिक साठी त्याच्यासाठी जे तुम्ही मागं लागताय ना की म्हणजे माझ्या बाळाला मी, तुम्ही एक आदर्श आईवडील होता ना, तर तिच्या बाळाला शैक्षणिक गोष्टीसाठी आर्थिक जे तुम्ही तयारी करता तशीच तयारी, म्हणजे तुम्ही प्लॅनिंग करून मॅनेजमेंट ठेवता की तुम्हाला हे आर्थिक एवढं पाहिजे तर आपण मुलाची जबाबदारी घेऊ शकतो. फक्त आर्थिक नाही तर ती तुम्हाला भावनिक तयारीही ठेवली पाहिजे की मला हे हे केलं पाहिजे, त्याची भावनिक जबाबदारीसुद्धा आपण मला त्या जबाबदारीसुद्धा मी म्हणजे फक्त आर्थिकची गोष्ट न करता भावनिक गोष्टीसाठी सुद्धा मला हे हे प्लॅनिंग केलं पाहिजे. म्हणजे मानसिकदृष्ट्याही त्याची सक्षमता राहिली पाहिजे. फक्त आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं थोडंसं हा विचार आपण बदलला पाहिजे. मग ते मालिश करायला शिका, आई असो वडील असो, तुम्ही उद्या ऊब द्या.
तर त्या बाळाला तसं मालिश करा. त्याला झोपवताना अंगाई गीत गाण्यापेक्षा मी तर अभंगच गायचे, अभंग गायचे, ते गणपतीची आरती गायचे, ते झोपायचं गणपतीची आरती म्हटलं की म्हणजे असं त्या बाळाशी बोलत राहा. आणि तेव्हा तुम्ही जे म्हणजे अक्षरशः अथर्वशीर्ष म्हटलं की ते बाळ तर पोटात असताना तर हालायचं, पण जन्माला आल्यानंतर ते बाळ जेव्हा जेव्हा त्या फ्रेमकडे बघून मी म्हणायचे अथर्वशीर्ष, बाळा गणपती बाप्पा कुठे म्हटलं की त्याला शिकवाय नाही लागलं त्या बाळाला, तर ते अचानक त्यानं त्या गणपतीकडेच पाहिलं बाप्पा कुठे म्हटलं, म्हणजे त्याला सांगावं नाही लागलं की हा गणपती आहे. म्हणजे इतकं सुंदर की ती मी फक्त अनुभूतीच घेतलेली आहे त्या गोष्टीची. अशा बऱ्याचशा चमत्कारांच्या गमती आहेत माझ्याकडे छोट्या छोट्या, म्हणजे प्रत्येकाला होत असतात, फक्त ती आपल्याला जाणीव होत नसते. मला आत्ता जाणीव व्हायला लागली की माझ्याबरोबर घडलेल्या गोष्टी गोष्टी नव्हत्या. एक चमत्कार म्हणा किंवा एक गंमत म्हणा की कोइन्सिडन्स म्हणू शकतो. पण कोइन्सिडन्स एखादा घडतो, सतत घडतो तेव्हा तो चमत्कारच म्हणावा लागेल. पण तो अध्यात्माचा भाग झाला. आणि काही जणांना पटतं, काही जणांना पटत नाही. मग ते आस्तिक नास्तिक किंवा श्रद्धा अंधश्रद्धा याच्यामध्ये आपल्याला काय अडकायचं नाही आहे. आपल्याला जाणीवेतून सगळ्या चांगल्या समाजाच्या निर्मितीकडे जायचं आहे. त्यामुळे आज इथेच थांबूया, भेटूया नंतर कधीतरी. मला शाळा दाखवायची आमची, दिसते का इथं आमची शाळा होती. चला येऊ, बाय.